In shital's Kitchen we gather round. Fresh ingredients we have found. We're cooking simple every day. Healthy.
Welcome to shital's corner. Hello friends, shital's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या vaalachiamti किंवा pavtyachiamti. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पटकन पाहूया. तर हे मोड आलेले वाल घेतलेले आहेत, त्याचे वरची साल काढून टाकायचे आहे व फक्त पावटे अशा पद्धतीने सोलून घ्यायचे आहेत. खूप काही अवघड पद्धत नाही, अगदी साधी सोपी पद्धत आहे. तर प्रथम कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. जिरे मोहरी छान तडतडू द्यायचे आहे व त्यानंतर आपण चेचून घेतलेला लसूण घालायचा आहे. लसूण थोडा जास्त घातला ना तर त्याचा वास खूप छान येतो आणि चेचून घातल्यामुळे त्याचा वास आणखीन मस्त येतो. छान परतून घेणार आहोत व त्यानंतर आपण यामध्ये चिमूटभर हळद टाकणार आहोत. हळद टाकल्यानंतर हलवून घ्यायचं आहे व निवडून तयार केलेले मोड आलेले पावटे यामध्ये टाकायचे आहेत. आता यामध्ये लगेचच आपल्याला चटणी किंवा मिरची पूड टाकायची नाही. तर आता छान हे ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. याचा जो थोडासा उघरट वास आहे तो जाण्यास मदत होते. आता थोडं थोडं ट्रान्सपरंट दिसायला लागलेले आहे, तोपर्यंत हे आपण परतून घेणार आहोत. जर त्याचा उघरटपणा जा जावा व टेस्टी व्हावं त्यासाठी आपण हळद टाकून अशा पद्धतीने छान भाजून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आता छान ट्रान्सपरंट झालेले आहे, पहा दिसत असेल तुम्हाला. छान ट्रान्सपरंट झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीनुसार कांदा लसूण चटणी यामध्ये टाकणार आहोत. तर आता तेही छान परतून घ्यायचं आहे. लगेचच पाणी ओतायचं नाही. प्रत्येक पावट्याला चटणी लागली पाहिजे व्यवस्थित, असं दोन तीन वेळा परतून घ्यायचं आहे व त्यानंतर जेवढं आपल्याला पातळ हवं आहे तेवढं पाणी ॲड करायचं आहे. या ठिकाणी मी दोन ग्लास इतकं पाणी टाकलेलं आहे. तर आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत.
मीठ टाकल्यानंतर आपण यामध्ये चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर फ्रेंड्स, आपण यामध्ये कोणताही प्रकारचा मसाला ॲड करणार नाही, म्हणजे शेंगदाण्याचे कूटही टाकणार नाही किंवा कारळ्याचे कूट किंवा आलं लसूण पेस्ट वगैरे असलं काहीसुद्धा यामध्ये टाकणार नाही. जर आपण डायरेक्ट फक्त लसणाच्या फोडणीवर हे आमटी केली तर त्याची खरीखुरी टेस्ट आपल्याला खायला मिळते. अगदीच सिंपल पद्धतीने ही valachi amti तयार होत आहे. तर छान शिजवून घ्यायची आहे आणि ही सर्व करायची आहे. छान ज्वारीच्या भाकरीबरोबर, नाचणीच्या भाकरीबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर ही valachi amti किंवा mod alelyapavtyachiamti छान लागते. तर कच्चा कांदा सोबत आणखीनच टेस्ट एन्हान्स होते. तर फ्रेंड्स, ही साधी सिंपल रेसिपी करून पहा, नक्की सगळ्यांना आवडेल. व जर ही तुम्हाला रेसिपी आजची आवडली असेल तर लाईक करा, जास्त आवडली असेल तर इतरांनाही शेअर करा, त्यामुळे नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहील. तर ही रेसिपी पूर्ण पाहिली त्याबद्दल thank you. भेटू अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. बाय.